हात हा उपनेरमध्ये किंवा मळणी यंत्रामध्ये गेलेला आहे. भाऊ जरा हात दाखव. पण त्यांचा हात जाऊनही त्यांच्या जीवनावरती फार काही परिणाम झालेला आहे अशातला प्रकार नाही. तर त्यांचं जीवन जसं चालू आहे तसं चालू आहे. याला जी मनाची तयारी, ती मनाची तयारी नंदू भाऊने केली. त्याच्यानंतर आज जर आपण पाहत असाल तर त्यांच्या शेतामध्ये खूप चांगल्या प्रकारे संत्रा या ठिकाणी आहे. संत्रामध्ये पिकं जर सांगायचे ठरले तर कारलं या ठिकाणी आहे, कांदा या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो गहू खूप चांगल्या प्रकारे त्यांनी घेतलेला आहे आणि राजमा ह्याच पिकामध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर यांचा सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळेवर आपण टाकलेला आहेच. पण एक माणूस मनाने हरला नाही पाहिजे, तर ते कधीच मनाने हरले नाही. आणि त्यांचं ट्युशनसुद्धा ते 9वीपर्यंत ट्युशनसुद्धा आपल्या गावामध्ये ते घेत असतात. तर हा त्यांचा गहू या पिकामध्ये आहे. तर नक्कीच जी हिंमत आहे, हिंमत शेतकऱ्याने हरली नाही पाहिजे, हा या व्हिडिओतून नक्कीच आपल्याला सांगणं राहील. त्यांचा सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवर आपण टाकणार आहोतच. तत्पूर्वी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्यांचा सगळा बाग आणि त्यांची शेती याच शेतामध्ये काम करून पैसे कमवून त्यांनी एक चांगला बंगला, छानसं घर त्यांच्या शेतामध्ये त्यांनी बांधलेलं आहे. तर सविस्तर व्हिडिओ लवकरच आपली शेती आपली प्रयोगशाळावरती तुम्हाला बघायला मिळेल. तर नंदूभाऊ काम करत आहेत आणि ते लाईव्ह या ठिकाणी त्यांचं मजुरीसुद्धा विशेष ते करत असतात. तर ते करत असतात आणि त्याला सांगितलं म्हणजे तुमचं कोणचं काम तुम्हाला जमत नाही, तर ते म्हणजे मी सगळे कामं करतो. तर लाईव्हमध्ये कशा प्रकारे ते काम केलं जातं ते तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. एखादा हात नाही, एखादा हात नाही, पाय नाही म्हणून बसणं यापेक्षा जे आहे देवानं जे ठरवून दिलेलं आहे त्याला समोर जाणं, याला म्हणतात शेतकरी. आणि आता ते 300 रुपये कमवून रोजानी जाऊन 300 रुपये कमवून हरभरं काढून या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्यांना सांगितलं, भाऊ तुमचं एक हात नाही तर तुम्हाला काम कसं जमतं, गाडी चालवायला कसं जमतं? तर ते म्हणे तुम्हालाच मी सांगतो मी कशा प्रकारे काम करतो. तर ते सोयाबीन काढण्यामध्ये सुद्धा आहेत, रोजाने जातात. आणि विशेष त्यांचं सांगणं आहे की मी सोयाबीन काढायला गेल्यानंतर ज्याला दोन हात आहे त्याला सुद्धा सोयाबीन काढायला ऐकत नाही. असे हे आपले नंदूभाऊ. नंदूभाऊ रामराम.
राम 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 राम.
त्यांचा सविस्तर व्हिडिओमध्ये त्यांची पूर्ण आपण कहाणी ऐकून घेणार आहोतच. आता हा जो आहे हा राजमा त्यांनी नवीन पीक असं केलेलं आहे. त्यांचे दोन मुलाचं शिक्षण चांगलं चालू आहे. त्याच्यानंतर ही त्यांची बाग तुम्ही पाहता, त्या बागेला फळंही खूप चांगल्या प्रकारे आहेत. तर एक मोटिवेशन म्हणून हा मी व्हिडिओ बनवतोय की आपण समजा हरलो आणि बरेचसे शेतकरी आत्महत्या वगैरे याला भानगडीत पडतात, पण असं पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हाला तुमच्याकडे जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय करता येईल हे तुमच्या लक्षात येईल. तर सध्या
इकडं आलतो घराकडं.
राम राम. प्रवीण साबळे भाऊ म्हणतात की Deepak भाऊ एक बार ऐका तुमचं व्हॉट्सअप लाईक शेअर करा सर.
याला ते याला गेलं ते कट्टे आणायला.
व्हॉट्सअप लाईक, माझा मोबाईल नंबर सांगायचा असेल तर सांगतो, 88477 40229 भाऊ.
हा, कट्टे कमी पडायला लागले. हा, दोन चार कट्टे भरले होते त्याला.
तर नक्कीच सध्या थांबतो. राम राम.
हो, चाललो होतं एक अर्ध्या तासात. हो, अर्ध्या तास चाललो लगेच.
आणि विशेष म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मला रोजंदारीसाठी भरपूर जातात आणि मी करतो, आणि ते काम करणं हे काही कमीपणाचं लक्षण नाही, मेहनतीवर सगळं काही आहे. तर नक्कीच सध्या थांबतो. राम राम.